तर मित्रांनो, आता निघले बघा. आखिरकार हम निकल गए अपने अपनी मंजिल पर. आणि बच्चा बघायला लागला आपल्याला. <laughs> बच्चा बच्चा हात केला. कसा आहे, गाडीमुळे ओळखलं नाही त्यानं. <laughs> मला बघितल्यावर ओळखला. त्यात अंधारात आम्ही बसले, त्यात अंधारात आम्ही एक <laughs> दिसत नाही. काय करायचं सांगा. तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे आज एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आपण लई दिवसातनं भेटलो, कारण की लाईनचा ब्लॉग बंद केल्यापासून ब्लॉग जास्त आपले पडलेच नाहीत. त्यामुळं माफी असावी मित्रांनो. आणि ब्लॉग लाईन मी का बंद केली हे पण तुम्हाला मी नक्की सांगतो. आता काय तुमच्या संग लपवून काय आपल्याला करायचं नाही. शेवटी तुम्ही आहे तर आपण आहे, त्यामुळं काही विषय नाही. त्यामुळं तुम्हाला सांगतो, काय असं काही सस्पेन्स नाही, पण एक ना एक दिवस सांगतो का सोडली लाईन ते. आणि आता विषय म्हणजे आता सकाळचे वाजल्यात 6 आणि मी आहे शिरोळमध्ये. आणि शिरोळ म्हणजे आपल्या सांगलीतले शिरोळ, ते शिरोळमध्ये आहे. आणि आपल्या पुढे एक गाडी आहे आणि पुढच्या गाडी संकट आपण चाललोय बेडकिहाळ कारखान्याला. आणि भाऊ आपले संध्याकाळी गेल्यात भरायला, 10 टायर घेऊन आपली रानूबाईला घेऊन गेल्यात. आणि मी आपलं पप्पांची 12 टायर घेऊन चाललोय. अजून माझ्याकडे गाडी आली नाही फिक्स. म्हटलं आता मी घरात तर बसून काय करू. पप्पा म्हटले जा मग साखर भरायला. मी म्हटलं ओके ठीक आहे. मग आलो बघा 12 टायर घेऊन. आणि आता माझ्याकडे जी आहे 12 टायर, ती महिंद्राची गाडी आहे. 12 टायर लाल कलरची आहे. आता अंधार आहे, तुम्हाला कारखान्यात पोचलो का नाही मी तुम्हाला बाहेरनं व्ह्यू दाखवतो. व्ह्यू म्हणजे बघा, गाडी आता कशी काय असे ना, गाडी ही गाडी असत्या. त्यामुळं कसं असते, गाडी गाडी असल्यामुळं शेवटी प्रेम तेवढंच करायचं. गाडी कशी का असे ना, म्हणजे कलरफुल का असे ना आणि भंगार का असे ना, आणि आपल्यासाठी गाडी गाडी आहे. गाडी ती कशी का असे ना असं आहे. म्हणजे माझ्यासाठी हा, मला असं गाडी चांगली दिसली म्हणून मी त्याला बघतोय असं काय नाही. आपल्याला कशी का गाडी असे ना, आपल्याला गाडी ती गाडी आवडते असा विषय. एकेकांचं असते ना, बेंच आहे तरच आवडणार, गाडीला कलर आहे तरच आवडणार, असं आहे. म्हणजे माझी आता गाडी बाद आहे, कलर नाही म्हणून असं म्हणते नाही. पहिल्यापासून आपलं तसं आहे. आणि आपल्याला जास्त करून जुन्याच गाड्या आवडतात. फोर व्हीलर के दीवाने, ट्रक के दीवाने, ओल्ड के दीवाने, और हम पुराने ख्याल के लोग ये लाला, ऐसा तो होते ही रहता है. काही विषय नाही. आता हे पुढं बघू शकता व्ह्यू. आता ही बघा, ही 12 टायर आहे महिंद्राची, जरा जुनी गाडी आहे. आणि ही ब्लाझो नाही, ट्रक जो आहे, ही नॅवी स्टार गाडी आहे. आणि पुढची आहे ती आपली महालक्ष्मीची 14 टायर आहे, ती प्लाझो आहे बघा. ती त्याचं मॉडेल असणार 20-21 मॉडेल असेल त्याचं, नाहीतर 19 असेल, एवढं पण काय माहीत नाही आपल्याला. बघा आता ही हळूहळू उजेड व्हायला लागलाय. त्याला पूर्ण उजेड झाला का नाही तर पूर्ण उजेड होऊस तर मी काय जाते कारखान्यावर. 6 वाजल्यातले इथले 7, 7:15 वाजेपर्यंत जाईल मी कारखान्यावर. गेल्यावर मग आपली रानूबाई पण तिथं आहे. जरा चिट्ट्यांचं नियोजन हे ते काय होते बघूया. नाश्ता तर आपण काय करू शकत नाही, कारण की आपण बाहेरचं खायचं बंद केले जिम लावल्यापासून, असा विषय आहे. त्यामुळं बघूया, सांगतो तुम्हाला. चला, सध्याला तर आपण दनादन निघायला चालू करूया. तर मित्रांनो, आता सध्या आहे मी बोरगाव फाट्याच्या अलीकडे आहे. म्हणजे अलीकडं म्हणजे झाले 5-10 मिनिटात पोहोचतोय. आता अलीकडं म्हणजे बघा, इथं आहे मी जस्टच. सकाळ सकाळ झालेले. I गो, I गो, नको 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 नको, उग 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 उग, I गो. आईला पावसात ही एक बोंब आहे बघा, पाण्यात खड्डच दिसत नाही. बोंबलत बसा आदळ. तरी महिंद्रा हाय एवढा आदळत नाही. केबिन नुसतं जम्पिंग जपांग करते. महिंद्राला ताकद लय भारी आहे. आता ती भरल्यावर कळणार. महिंद्रा मी बहुतेक चालवल्या गाडी, चालल्या चालल्या ओमगणेची महिंद्रा चालल्या भरलेली, पण त्याला बटणं होती, याला बिन बटनाची आहे. साधी गाडी BS3 आहे, 4 पण नाही. आणि आता सकाळ झाल्या. आता ही पुढची काच खराब आहे. काच जर चांगली असते ना, तुम्हाला दाखवलं असतं. ही काच काच खराब म्हणजे वायपर खराब आहे, काच नीट पुसून झाले. सकाळ सकाळी, रात्रीच काय दिसत नव्हतं, सकाळ जरा झाल्या जरा भारी वाटायला लागले. तरी पण पुढचं काय दिसेना, वाकडं तिकडं, असं एकदा बघायचं, असं एकदा बघायचं, तसं करत करत चालू आहे. तर गेले गेलं वायपर तेवढं बदलायला सांगणार आबा. डोसक्याला तापले होते. डोसक्याला ताप म्हणण्यापेक्षा अडचण घेती, पुढचं दिसत नाही काय नाही. सकाळ सकाळी रस्त्यावर हिंडत असते, काय सांगायचं तुम्हाला. चलो मित्रांनो, म्हणजे कसं जरा वेगळं वाटायला की नाही. अरे बादशाह गुजरातचे व्लॉग टाकत होता आणि एकदम लोकल कसं आलं. लोकल पण आपल्यासाठी काही नवीन नाही सोडा, जुनंच आहे. लोकलवरच आपण सगळे शिकलोय. आणि गुजरात लाईन पण आपल्याला बऱ्यापैकी येत्या, बऱ्यापैकी येत्या म्हणजे लई माहीत नाही असं नाही. लईतले आपल्याला मोरबी, कचबूज, नंतर मोरबी, कचबूज, हां खेडा एक माहीत आहे, आनंद खेडा, आनंद खेडा आणि गांधीधाम, मुंद्रा पोर्ट, नंतर मांडवी, ही थोडंफार माहिती आहे आपल्याला. म्हणजे मार्केटला जर तिकडं मांडवी मार्केटला म्हणा किंवा गांधीधाम, मुंद्रा, अंजार या त्या मार्केटला जावं म्हणलं तर जाऊ शकतोय. पण अजून बाकी आपल्याला माहीत नाही ना, राजस्थान, राजकोट, नंतर हां तेच गुजरात जे लाईन आहे आपल्याला अजून माहीत नाही. बघूया भविष्यात आपल्याला जर चान्स मिळाला फिरायचा तर 100% आपण गुजरात, राजस्थान ते सगळं सगळं फिरून घ्यायचं. पण आता काही अडचणीमुळं, मजबुरीमुळं.
हा इथं चालू काय एवढं विषय नाही सोडा. अडचण पण काय आपली काय म्हणजे असं धोकादायक म्हणजे तोट्यात काय नाही, नफ्यातच आहे. पण बघूया पुढं झाला तर ठीक, नाही झाला तर देवाच्या भरोसे, आपल्या कष्टाच्या भरोसे आपण सोडून टाकलेला आहे. शेवटी कष्ट करत राहायचं, फळ मिळलं नाही मिळलं कोणाला माहिती आहे, नशिबात असलं तर मिळते. चला लई बोललो, आता आपलं आपलं काम बघूया. आम्हाला इथे स्पीड वगैरे दिसेना झालं. आय हा बस बस बस, हा बादशाह हळू गेला या. ट्याव ट्याव. आलं बघा बोरगाव सर्कलला. आयला 10 मिनिटात पोहोचेल म्हटलं, 3 मिनिटात झाली का. चला तर मित्रांनो, बादशाचा विषय कसा झालाय माहिती आहे काय? तर मस्तपैकी आता गाडी आता लावल्या बघा इथं आपली कारखान्यावरती. पण आपली रानूबाई आली रात्री 1 वाजता आणि आपण महिंद्राच घेऊन आले, भाऊ घेऊन आलता गाडी. आणि गाडी इथं पार्किंगला जागा नव्हती म्हणून इथं रस्त्याचं काम चालू होते. पुढे बुलडोजर बघू शकताय, तो काम करायला तर रात्री थांबलाय आणि भावानं गाडी येऊन लावला इथं चुकीच्या ठिकाणी. असू दे सोडा, काय विषय नाही. तर गाडी इथं लावलाय, रात्री असलं गार झोपलाय, सकाळी अजून उठलाय बघा 7 वाजल्यात. कसं झोपलाय गाद्या टाकून निवांत. अजूनही म्हटलं बादशाला उठवायला नको आता. मस्तपैकी मी चहा नाश्ता काहीतरी करून येतो, याला परत करायला लावतो. कसं आहे संकट ड्रायव्हर लोक ते नाही तो त्यांना पण नाही म्हणता येत नाही, त्यामुळे म्हटलं आता त्यांच्या संगत जाऊन या. आणि या गाड्या इकडं पार्किंग आहे बघा मेन, इकडं वळीनं पार्किंग लावायचं होतं, पण त्याला बहुतेक रात्रीचं काहीतरी कळलं नसणार आहे अंधारात, त्यामुळं काय विषय नाही सोडा. जिथं मोकळा असंच करायचं मित्रांनो, तुम्ही पण रात्री जागा दिसते तिथं लावायचं आणि सकाळी उठून पाहिजे तिथं लावायचं. आता इथं सध्या विषय काय चालू आहे, आईच्या गावात विषय चालू आहे म्हणजे सध्याला तर आता गाडी आता आत गेला चालू केले. इथं पुढं बघू शकताय गाड्या पुढं मागं काय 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 करायला लागल्या ती. आणि पाक गाड्या इकडं असं आलत्या, आता इथल्या गाड्या होत्या मागच्या त्या असं पुढे गेल्यात. आणि बहुतेक आता 10 गाड्या सोडल्यात, तिथं बाळूमामा आहेत आणि त्यांनी आता गेली की त्यांच्या मागमाग गाडी घ्यायची. थोड्याफार गाड्या गेल्यात, 10 गाड्या गेल्यात, त्यामुळं गर्दी तर कमी झाल्या. ट्रॅक्टरचा काय विषय झाला आहे, ट्रॅक्टर बहुतेक काळ हा निघाला निघाला. चला बघूया गाडी घेतो पुढं. आणि अजून तर आपला काय नंबर येत नाही आज सोडा, अजून ड्यू याला लय टाइम बाकी आहे. आपला नंबर बहुतेक तिसावा नाही 25वा असावा आपला नंबर, 25वा नंबर आहे. मग 25वा नंबर म्हटल्यावर दुसऱ्या फेरीत आपण आत जाईल असा विषय आहे. सनी पण आहे तिथं, त्याला उठवलो, मस्तपैकी चहा तेन पिऊन आलो जरा. आणि आता बघूया जरा चिखल झालाय राव, पावसाचं साखर भरायचं चिखल बिकल म्हटल्यावर नको वाटते. काय झालं पुढे तुम्ही घ्या की तुमच्या मागे घेतो. असं नाही त्याला काय होते.
<laughs> आता कंपनी एकाच कंपनी पुढं मग काय. चला तर मित्रांनो, बच्चू के दिल में महिंद्रा दोन्ही पण इथं लागलेले आहेत. एक 14 टायर पुढं, 12 टायर मागं. खरं तर 14 टायरच पुढं आहे, तरी पण मामा म्हणले पुढं घे, नको म्हटलं असू दे, काय विषय त्याचा. मस्त 4-4 पॉईंट गाड्या भरत्या त्या. आता पुढं आपल्या तसं म्हटलं तर मित्रांनो बघा, 3 4 4 गाड्या पुढे, 4-5 पुढे आहेत अजून, आणि आत आणि 4 लागलेल्या वेगळ्याच गाड्या, असा विषय आहे. त्यामुळं लावायला तर अडचण दिसायला लागल्या. बघू आत गेल्यावर कसं काय काय. आता अडचण किती का असे ना, शेवटी लावायला लागणारच आहे गाडी, त्यामुळं बादशाह काही विषय नाही. मागच्या वेळी आलो तर बेंच घेऊन, आता आलो महिंद्रा घेऊन. बेंच तर काय आता आपल्या नशिबात नव्हती, मल्हारच्या नशिबात होती. असं सोडा, काय विषय नाही, महिंद्रा आहे म्हणायचं. मी आपलं निवांत उभारलो इथं, उभारून उभारून उभारायचं किती, इथं हात सगळं थंडीनं कुडकुडा लागली. पर बैठे जिंदगी में झोप होना भी बहुत जरूरी है दोस्तों. कसा विषय माहिती आहे काय, लाला पाटील जिंदगीला वैतागलेले दिसतात, निवांत आले तिथं झोपूनच टाकतात, काय विषय नाही अरे बाबा. तर मित्रांनो, खुशखबर खुशखबर खुशखबर, दोन्ही गाड्या संगट भरायला लागलेल्या आहेत आणि 12 टायर आपली बहुतेक जरा लवकर होईल, कारण की आपला 26 टन माल आहे, 14 टायरचा 32 टन माल आहे. त्यामुळं बहुतेक 100% सांगतो 12 टायर आपली पहिला भरत्या. आणि इथला बेल्ट पण फास्ट चालू आहे आणि आम्हाला पण दनादन पोती टाका लागल्यात, वरनं पण पोती या लागलेली आहे. आता व्हिडिओ करताना काही कमी केली नाही ना, आले आल्यात बघा, बेल्टला पाठोपाठ पाठोपाठ पोत चालू आहे, त्यामुळं काही विषय नाही. ही सिमेंटनं असा विषय होते बघा, येऊ उद्या नक्का सगळं फळक्याला एवढं सिमेंट चिटकते का नाही, जवळजवळ 3-4 टन ही सिमेंटचं वाढते, गाडीचं वजन आणि वेगळंच असा विषय होते. त्यामुळे सिमेंट एकतर्फा नको वाटते, कसं असते बॉडी पण खराब होते हो, त्यामुळं बाकी काय विषय नाही. आणि दोस्तो विषय कसा आहे माहिती आहे काय, बेडकिहाळ आलो का ना राव, काय नजारा दिसते आगा काका, नुसतं कसं आबाळ आबाळात निळं निळं नुसतं आबाळ सुट्टं सुट्टं वाटते, आणि त्यात गाडी कसली का अशी ना चमकूनच दिसते. आहा, बेडकिहाळचं वातावरणच एक नंबर आहे हो, त्यामुळं काही विषय नाही. म्हणून म्हणतोय बेडकिहाळला या, मजा करा. कारखाना एक नंबर आहे भरायच्या बाबतीत, उतरायचं तर काय माहीत नाही, भरायच्या बाबतीत तर टॉप नंबर आहे. अहो जिथं देव मिळते तिथंच आपल्याला इनवाइस पण मिळते, असं कुठं असते का सांगा. म्हणजे चांगला आहे सोडा, असं बदलू नाही आहे म्हणून म्हणते. आणि मशिनरी पण कसं आहे, बहुतेक काहीतरी काम चालू आहे इकडं. आपण वेळ पण घेऊन आलतो, बघितला नसला तर आपल्या जुन्या व्हिडिओमध्ये बघत जावा, मिनी ब्लॉगमध्ये इथं भरपूर आपले व्हिडिओ आहेत बेडकिहाळ कारखान्याचे. आणि खास करून बेडकिहाळ कारखान्याचे व्हिडिओ मित्रांनो आपले खूप म्हणजे खूप व्हायरल झालेले आहेत, त्यामुळं आपल्याला सांगताना खूप आनंद होतोय. म्हणून जरा ह्या कारखान्यावर आलो का नाही जरा मन प्रसन्न वाटते. ह्या कारखान्यावर लय वेळा मुक्काम केला आहे, जेव्हापासनं कळत नव्हतं, गाडी चालवायला येत नव्हती, गाडी चालवायला येत नव्हती तेव्हापासनं असा विषय होतोय. म्हणजे कसं आहे, कळत नव्हतं तेव्हापासून हे आबाळ बघत झोपायचं एवढंच कळत होतं. आता गाडी घेऊन येते डायरेक्ट. तर माझ्या खास खास मित्रांनो, आपली गाडी भरून ते सगळं बांधून बिंधून इनवाइस घेऊन सगळं सगळं ओकेमध्ये झाले. फक्त आता वाट बघाले बाळूमामा यायची. त्यांची पण गाडी आत भरल्या, माझी फक्त लवकर भरली आणि इनवाइस पण मिळालं. म्हटलं आता काटा करून बाहेरच काढूया, मग म्हटलं त्यांची वाट बघत बसूया. तर असा विषय आहे बघा. गाडी बांधताना त्यानं हात पाक घाण झालं, असू दे सोडा, काही विषय नाही म्हटलं. शेवटी आता बांधताना काय हात घाण होणारच आहे. शेवटी पाऊस नाही म्हणून, पाऊस असता तर रे चिखलानं पूर्ण घाण होतंय, पूर्ण असं चिखल में डूब जाता है मित्रांनो. त्यामुळं कसं आहे, बेलींची नागिन असंच बांधायला लागते बघा आपल्याला. आणि कसं आहे, हे पडदा बहुतेक बांधताना की नाही व्यवस्थित त्याने वर अडकवला नाही, त्यामुळं असं झालं आहे बघा. बालाजीचं चिन्ह झालंय त्रिकोणी, असा विषय उलटं. त्यामुळं कसं आहे, आपल्या हातात आले ना लई भारी बांधायचं, ए सुट्टी द्यायचं नाही. आणि हे कसं आहे, 16 टायराचं क्रेन आहे, बरोबर 16 टायर आहेत. हा आईला मी 16 टायर जस्टच म्हटलेलो, आपलं पण 12 टायर आहे, पण काय चालायचं असू दे. लई पण विचार करायला नको, टायरी गरम होतील, आधीच उन्हात लावल्यात. म्हणून म्हणते बघा, जिथं ऊन आहे तिथं टायरी चेक करायची नाही. टायरी कधी पण चेक करताना आतनं चेक करायचं, गरम आहे का नाही लगेच कळते, बाहेरनं काय असंच असतंय. तर मित्रांनो, आता निघले बघा, आखिरकार हम निकल गए अपने अपनी मंजिल पर. आणि बच्चा बघायला लागला आपल्याला. <laughs> अच्छा अच्छा, हात केला. कसा आहे, गाडीमुळे ओळखलं नाही त्यानं, <laughs> मला बघितल्यावर ओळखला. त्यात अंधारात आम्ही बसले, त्यात अंधारात आम्ही एक <laughs> दिसत नाही, काय करायचं सांगा. काय विषय नाही मित्रांनो. आणि आपल्या संग जी 14 टायर आहे की नाही बाळू माझी, ती या लागल्या मागणं. आणि सध्या तर मी चालले पुढं. काय त्यांनी म्हणले मला, येताना मी तुझ्या पुढं होतो, आता जाताना तू माझ्या पुढं राहा. ओके शेठजी म्हटलं, काय विषय त्याला, तुम्ही पुढं ना आम्ही मागं, शेवटी जाणार तर तुम्हीच पुढं आहे. तुमची 14 टायर आहे आबा, वरचं मॉडेल आहे तुमचं. आमचं काय, आमचं बच्चा आहे बारकं बारकं, एवढंच आपलं, एवढंच आपलं इंजन गाडी, काय विषय नाही सोडा. आता सनी गेलाय पुढं. सनीचा मला फोन आलता मगाशी, त्यो बादशाह पोचलाय नरसोबावाडीच्या पुढं, म्हणजे आत्ता असेल तो शिरोळच्या पुढं किंवा शिरोळमध्ये, शिरोळ सोडला पण असणार आहे, काय सांगता येत नाही. आणि आपण अशा तऱ्हेने घेऊन चाललोय गाडी. आणि ही महिंद्राची जी गाडी आहे का नाही, त्या गाडीतनं पहिल्यांदाच मोकळी चाललेली भरपूर वेळा, पण भरलेली आता पहिल्यांदा चालवाली. आणि भरल्याचा गाडीचा एक्सपिरियन्स खूप म्हणजे खूप चांगला मित्रांनो. मीटर थोडं बंद पडले, बंद म्हणजे बंद पडलं नाही, तिकडे ते फ्यूज बॉक्स आहे ना, त्या फ्यूज बॉक्समध्ये थोडंफार एक दोन फ्यूज आहेत, त्या एक नाही फ्यूजा हलत्यात, गाडी जर हादरली का नाही हलत्यात, जरा जोरात प्रेस केल्या का नाही मग काही सुद्धा होत नाही. आणि परत मीटर चालू होते, सगळं सगळं काटं चालत. आणि त्यात कसं आहे, ते फ्यूज जरा ढिल्ली बसल्यामुळं असं विषय झालाय.
काय विषय नाही. नजारा कसा आहे मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगायला लागते आपल्याला. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आता वाजल्यात 3:45, 3:45, 4:45, 5, 5:30, 5:30 वाजेपर्यंत, 5:30 बजे के अंदर हम सांगली में होंगे. चला, संपला विषय. आणि सनी जाते एक 4:30 वाजेपर्यंत. मच्छा तो एक तासाभराचा फरक पडलाय थोडा. ऐसी सादगी तो है तुझ में बेमिसाल, ऐसी सादगी तो है तुझ में बेमिसाल, चांद से पर्दा कीजिए. Ton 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 ton, ला ला ला. ही मित्रांनो, ह्यो बारीक मध्ये चढ आहे आणि ह्यो टर्न पण आहे बघा. इथं ट्रकवाले काय ना सोडा समजून घेतात, एसटीवाले जे येतात ना ते महा ही असतात. त्यामुळं कसं आहे, इथनं थोडंसं बघूनच गाडी घेत जावा. एसटीवाले जोरात येतात आणि त्यांच्यापासून भिवून आपण गाडी साईडला घेतोय आणि गाडी साईडला घेतली की मग असं पलटी होण्याची शक्यता असत्या. कारण त्यामुळे मित्रांनो म्हणतोय गाडी हळू घेत जावा. कसा आहे केरळ हा बच्चा, कसा आहे? I love you. काय यायला लागला आज हा? तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे ब्लॉग जरासा छोटा झालेला आहे, जरासा म्हणजे लाईनच्या मानानं अति छोटा झालेला आहे ब्लॉग. कारण की कसं आहे माहिती आहे काय, होतो एकटाच, संगत कोण नव्हतं. म्हटलं तरी पण ब्लॉग करूया, झाला तर झाला मजेदार इंटरेस्टिंग. पण काय आता कारखाना तर तोच आहे, मी पण एकटाच आहे, त्यामुळे इंटरेस्टिंग झाला का नाही मला जरा सांगा, काही विषय नाही. बाकी मल्लुडॉन आता सध्याला तर त्यांच्याकडे आपली भारत बेंज आहे, म्हणजे आता माझ्याकडे होती पहिला, आता त्याला दिल्या, म्हणजे मालकानेच त्याला दिला, असा विषय आहे. मग काय तो मल्हारचा काही विषय नाही सोडा, तो व्यवस्थित सांभाळतोय गाडी, त्याचाच काहीच विषय नाही. त्याला म्हटलं बादशाह आता गाडी ठेव तुझ्याकडं, मस्तपैकी चालव. आणि आपण सध्या आहे आता महिंद्रावर, महिंद्राचं आपण महालक्ष्मीवर आहे. आणि ह्या गाडीचा ब्लॉग लवकरच येणार आहे. ही गाडी जास्ती करून लोकल असत्या आणि दिवाळीनंतर ही गाडी जयगड आणि सांगतो तुम्हाला, उगाच ही करायला नको, पुढच्या पुढे सांगतो. तर चला, हे ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. जाता जाता सबस्क्राईब बटन तेवढं दाबायला लागतं.